महाराजांचे मावळे आणि महाराजांची पालखी कोल्हापुरातल्या शाहूवाडी तालुक्यातल्या पांढरपाणी गावात आली आणि महाराजांची पालखी थांबली. एका शेजारी एका माऊलीचं झोपडं होतं, एक लहान घर होतं. त्या रा- माणसांचा मावळ्यांचा आवाज ऐकून ती माऊली आतनं कंदील घेऊन बाहेर आली आणि तिने रात्री मंद प्रकाशात बघितलं, कोण रे तुम्ही? आम्ही शिवाजीराजाचं माणसं, शिवाजीराजांची मावळं. असं काय काम काढलास? आई, सकाळपासून युद्ध करून आलोय, पोटात भूक लागले, काय खायला देशील काय ग? तिला माहिती नव्हतं, तिनं कधी शिवाजीराजांना बघितलं नव्हतं, शिवाजीराजा कसा दिसतो माहिती नव्हतं, फक्त ऐकून होती शिवाजीराजा कोणीतरी राजा आहे जो लोककल्याणकारी राजा आहे. ती माऊली आत गेली, तिनं आतनं भाकरी आणली आणि सगळ्या सैन्याला थोडं थोडं खायला दिलं. जाताना सेनापतींनी विचारलं, आत आमचे सरदार बसलेत बर का? तर ते खुद्द महाराज होते, पण या माऊलीला माहिती नव्हतं. माऊली जवळ गेली, विचारलं महाराजांनी, ए माऊली, तू आमच्या सैन्याला भाकरी घातलीस, पाणी प्यायला दिलंस, बोल तुला काय पाहिजे का? त्यावेळी ती माऊली म्हणाली, आमच्या गावात विहीर नाही, आमच्या गावातल्या मुलींना लय लांब चालत जावं लागतं, पाणी आणावं लागतं आणि मग इथल्या माणसांची तहान भागते. राजाला सांगा लेकी बाळींसाठी एक विहीर बांधायला. आणि महाराजांचं सैनिक निघालं, विशालगडावरती पोहोचलं. दोन महिन्यात शाहूवाडी तालुक्यातल्या पांढरपाणी गावात छत्रपती शिवाजी महाराजांनी विहीर बांधून तयार केली. आजही बघायला मिळते, पहिलं बोर्ड आहे त्या विहिरीवरती, राजांना सांगा लेकी बाळींसाठी एखादी विहीर बांधायला. विहिरींचं नाव आहे राजांनी बांधलेली लेकी बाळींसाठी विहीर. रणांगणात रणधुमाळीत सुद्धा एक राजा आपलं कर्तव्य विसरत नाही, म्हणून तर शिवाजी शंभू राजे साडेतीनशे वर्ष झाली तुमच्या माझ्या मनात आहेत.